नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट असा उपवासाचा चिवडा तयार करणार आहोत. त्यासाठी मी नायलॉनचा साबुदाणा घेतलेला आहे दोनशे ग्रॅम, त्यासोबत दीडशे ग्रॅम मी बटाट्याचा किस घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या मी कमीच यूज केलेल्या आहेत कारण मिरच्या खूपच तिखट आहेत, त्याच्यामुळे कमीच टाकल्या. स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि थोड्याशा मोठ्या स्लाइसमध्येच कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जास्त तिखट लागणार नाही. साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये ॲड करून घेऊयात. त्याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी ॲड करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिट पूर्ण मिक्स करून घ्यायचं साबुदाणा. साबुदाण्याला पूर्ण पाणी लागलं पाहिजे आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. आपला साबुदाणा चांगला भिजेपर्यंत पाच मिनटं तेल गरम करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं. हे तेल मी पहिलं साईडला काढून ठेवलेलं होतं. हे शेंगदाण्याचं तेल आहे, कारण किटलीमध्ये तेल वगैरे जे आहे ना बाकीच्या भाज्या बनवताना खरकटं होऊ शकतं, म्हणून मी एका डब्यामध्ये अगोदरच तेल तेल हे साईडला काढून ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये ॲड करून घेतलं, तेल छान गरम झालं
झालं की साबुदाणा आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. टाकताना जरासं थोडाच टाकायचा आहे, जास्त टाकू नका. आणि कसं आपण थोडंसं भिजवलेलं आहे ना, त्याच्यामुळे थोडासा चिकट होतो. म्हणजे ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडतो ना त्यावेळेस सगळे साबुदाणे एकमेकाला चिकटून बसतात. तर ते व्यवस्थित असे फोडून घ्यायचे आहेत, सुट्टे करून घ्यायचे आणि एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती हे साबुदाणे चांगले क्रंची होईपर्यंत
तळून घ्यायचे आहेत. आणि पाच मिनटानंतर तेल तळून सगळे साबुदाणे आपण एका कोरड्या भांड्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि अशाच पद्धतीने बाकीचे साबुदाणे हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर उपवासाच्या चिवड्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओही चॅनलवरती टाकलेला होता. तर त्या व्हिडिओ खाली एक दोन लेडीजने अशी कमेंट केली, फक्त आईसाठीच करते का, सासूसाठी करत नाहीस का? तर तुम्ही असं चुकीचं काही पण बोलत जाऊ नका, कारण माझी सासू जी आहे ती गावाकडे असते आणि मी ज्यावेळेस गावी जाते ना तर त्यांच्यासाठी करत असते. त्यांना इकडचं शहरातलं वातावरण सूट होत नाही आणि कसं गावाकडच्या लोकांना मोकळं वातावरण पाहिजे असतं, मोठं पटांगण पाहिजे असतं आणि त्यांना शहरामध्ये जमत नाही आणि त्यांना हेल्थ इश्यू पण आहे माझ्या सासूला, त्याच्यामुळे जास्त करून ते सिटीमध्ये राहत नाही. आणि मी ज्यावेळेस गावी जाते त्याच्यासाठी खूप करत असते. तर आई आता माझी फक्त तीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि ती आळंदीला आली होती आणि तिला उपवास होता म्हणून मी हे त्यांच्यासाठी फराळ बनवलं होतं. तर चुकीच्या अशा काही कमेंट करत जाऊ नका. माझी सासू पण चांगली आहे आणि माझी आई पण चांगली आहे, दोन्हींमध्ये दोघी पण चांगल्याच माझ्यासाठी समानच आहे. कारण माझ्या मिस्टरांची आई म्हणजे माझी पण आईच झाली ना. असं काही वाईट बोलत जाऊ नका, कमेंट करत जाऊ नका काही फालतूच्या.
एवढीच हात जोडून सर्वांना विनंती आहे की आई आणि सासूमध्ये माझ्या प्लीज कम्पॅरिझन करू नका. आणि आपला जो बटाट्याचा किस होता तोही छान असा क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे आता आपण तळून घेणार आहोत. तर शेंगदाणे पण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एकशे पंचवीस ग्राम तरी कमीत कमी हे शेंगदाणे असतील. त्यांनाही छान असा खरपूस एकदम तळून घ्यायचा आहे.
असं काही नाही आहे की फक्त उपवासाच्या दिवशीच हा चिवडा खावा म्हणून, इतर दिवशीही पण तुम्ही हा चिवडा खाऊ शकता आणि बरणीमध्ये स्टोअर करूनही ठेवू शकता किंवा प्रवासामध्ये कुठं चालला असेल ना तर चटूरपटूर काहीतरी खाण्यासाठी तुम्हाला लागत असेल तर तरीही तुम्ही हा चिवडा बनवून खाऊ शकता. खूप मस्त लागतो हा चिवडा. हिरव्या मिरच्याही छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या मी कमीच यूज केलेल्या आहेत कारण मिरच्या ह्या खूपच तिखट होत्या आणि मी आईसाठी बनवत होते हा चिवडा.
ती वारीला चालली होती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत. तिला सोमवार असतो आणि सोमवारच्या दिवशी का तिला उपवासाचं काही भेटेल नाही भेटेल म्हणून मी हा चिवडा तिच्यासाठी बनवलेला होता. त्याच्यामुळे मी कमी तिखटच बनवलं होतं, आईला जास्त तिखट आवडतसुद्धा नाही. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलं. पिठी साखर असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप करा आणि व्यवस्थित चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. झटपट असा आपला एकदम क्रिस्पीवाला चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की हा चिवडा कधी ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून सांगा. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.